तर मित्र बघा, 150 रुपयाला आहे. आणि हे कमळ
400 रुपये.
400 रुपये. तर मित्र फॉर्मपासून बनलाय ना. तर मित्र बघा, 10 रुपये, कोणतं पण घ्या 10 रुपये. तर मित्र बघा, हे 50 रुपयाला आहे. वान म्हणून देण्यासाठी बघा प्लेट किती सुंदर आहे, 20-20 रुपयाला आहे. तर मित्र बघा, हे पण 20-20 रुपयाला असणार आहे. तर मित्र बघा, ही 30 रुपयाला असणार आहे. तर मित्र बघा, हे 40 रुपयाला एक असणार आहे. तर मित्र बघा, 300 रुपये डझन आहे, 25 रुपयाला एक बॅग असणार आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलो Dadar market ला. येथे ना मी makar Sankranti निमित्त आपल्याला वाण पाहायला मिळणार आहे, अगदी 10 रुपयापासून 20 रुपयापासून. आणि मित्रांनो, आज कसा बुधवारी आणि उद्या मार्केटची गुरुवारचा शेवटचा गुरुवार, तर मार्केटमध्ये ना फुल गर्दी आहे बघा, पाहू शकता. तर इथे ना आपण कोणकोणत्या वस्तू आपल्या वाणासाठी पाहायला मिळणार आहे, अगदी स्वस्तात स्वस्त म्हणजे 10 रुपयापासून. त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र, समोर दादर रेल्वे स्टेशन आहे, दादर वेस्टला आलोय आणि मार्केटमध्ये पाहू शकता गर्दी किती आहे. आपल्याला कमळ पाहायला मिळणार आहे. तर दादांना विचारूया त्याची प्राइस वगैरे काय असणार आहे. तेव्हा पाहू शकता किती सुंदर आहे.
150 रुपया.
दादा कितीला असणार आहे?
150 रुपयाला.
150 रुपयाला. तर मित्र बघा, 150 रुपयाला. आणि हे कमळ
400 रुपयाला.
400 रुपये. तर मित्र फॉर्मपासून बनलाय ना. तर मित्र फॉर्मपासून बनलाय, 400 रुपयाला आहे. आणि त्या छोट्यावाला कसा असणार आहे?
100ला आहे.
100 रुपये. तर मित्र छोटा बघा 100 रुपयाला आहे. दादाचा स्टॉल आहे ना स्टेशन पासून अगदी जवळ आहे बघा, तिथून आल्यानं तुम्हाला इथे वस्तू पाहायला मिळणार आहे. आणि पाहू शकता खूप सुंदर आहे. तुम्हाला पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. डेली इथेच बसलेले असतात ना तुम्ही? तर मित्रांनो दादा आहे ना डेली इथेच बसलेले असतात. चला आणखी पण आहे ना आपण मार्केट कव्हर करूया. आणि बघा इथं आपल्याला फुलं वगैरे पाहिजे सर्व काही मिळणार आहे. फुल मार्केट तर सगळ्यांना माहितच आहे, समोर आपल्याला फुल मार्केट पाहायला मिळणार आहे. चला आणखी पुढे जाऊन पाहूया, सॉरी आणखी पुढे जाऊन पण पाहूया आपल्याला काय पाहायला मिळतं. हे बघा इथं फळं वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. सध्या मी फळांची प्राइस वगैरे विचारत नाहीये. आणि बघा इथं पण आपल्याला वाण म्हणून बघा, दादाची किंमत काय असणार आहे? 10 रुपये. तर मित्र बघा 10 रुपये, कोणतं पण घ्या 10 रुपये. आणि हे कितीला असणार आहे मोठं? तर मित्र बघा हे 50 रुपयाला आहे. म्हणजे गुरुवार निमित्त कोणाला वाण मागून द्यायचं ना तर तुम्ही त्याचा यूज करू शकता. आणि बघा खूप सुंदर सुंदर व्हरायटी दादाकडे अवेलेबल आहे. बघा आणखी पण आहे त्या साईडला. आणि बघा आणि हा मोर 100 रुपये आहे. तर मित्र मोर पण 100 रुपयाला आहे. चला thank you. आणि बघा इथे आपल्याला देवीच्या पोथी पण पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे पण van आहे, तर विचारूया यांची पण किंमत काय असणार आहे. दादा याची किंमत काय असणार आहे? 10 रुपये. आणि हे कितीला असणार आहे? तर मित्र बघा हे 15-15 रुपयाला आहे. चला आणखी पण यांना कव्हर करूया आणि पाहूया आपल्याला आणखी काय काय पाहायला मिळतं. ते बघा, हे पण भारी दिसतं ते. दादा हे कितीला असणार आहे?
60 रुपये आहे, 50 रुपये,
50 रुपये. आणि बघा ही पण आहे. आणि ही मोठीवाली प्लेट 60 रुपये.
60 रुपये 60 रुपये, 50ला दोन.
तर मित्र बघा 50 रुपये, 60 रुपये, काय भारी भारी वस्तू तुम्हाला पाहायला मिळणार आहे. van म्हणून द्यायचं ना कोणाला, खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि बघा हळदी कुंकवाचा करंडा पण पाहायला मिळणार आहे. आणि हा कसा असणार आहे करंडा?
60 रुपयाला एक आहे, 100ला दोन.
60 रुपयाला एक. तर मित्र 60 रुपयाला एक आहे, 100 रुपयाला दोन आहे. हे कितीला असणार आहे?
ये अपना 100 रुपये का पैकेट है, अगर क्वान्टिटी पाहिजे तो कम होएगा.
तर मित्र 100 रुपयाला. ओके. तर मित्र बघा जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे ना,
होलसेल में जैसे 2-4 दर्जन चाहिए तो कम होएगा.
अच्छा काय बोलता?
मैं बोलता हूँ 2-4 दर्जन चाहिए तो कम होएगा, अपने कहते होलसेल है, ठीक है जी. हाँ,
तर मित्र बघा जर क्वांटिटीमध्ये घेतलं तर प्राइस कमी पण होऊन जाईल. हे कितीला असणार आहे?
ते 100 रुपयाला पीस आहे, क्वांटिटी पाहिजे तर कमी होणार,
तर मित्र 100 रुपयाला एक मिळणार आहे रिटेलमध्ये आणि होलसेलमध्ये प्राइस कमी होणार आहे.
कमी होणार
हे बघा पाहू शकता, खूप सुंदर सुंदर ऑप्शन आहे. हे बघा आणखी पण दाखवतो.
आहे. बघा हाँ डिझाईन राधे राधे.
हे बघा, हे बघा राधे राधे
60 रुपयाला पीस आहे, तो क्वांटिटी पाहिजे तर 30 रुपये आएगा.
60 रुपयाला. अच्छा ही 30 रुपयाला क्वांटिटीमध्ये घेतला 30 रुपये. किती घ्यावी लागेल क्वांटिटी? किती घ्यावी लागेल? एक डझन, 2 डझन?
2 दर्जन, 1 दर्जन.
अच्छा तर मित्र एक डझन 2 डझन घेऊ शकता. इथे पण आपल्याला van म्हणून प्लेटी वगैरे पाहायला मिळणार आहे. दादा ही कशी असणार आहे? 20 रुपये. तर मित्र van म्हणून देण्यासाठी बघा प्लेट किती सुंदर आहे, 20-20 रुपयाला आहे. आणि बघा ऑप्शन पण छान आहे. आणि ही प्लेट कशी असणार आहे? 20 रुपये. अच्छा थोडं. तर मित्र बघा हे पण 20-20 रुपयाला असणार आहे. खूप सुंदर ऑप्शन दादाकडे पाहायला मिळणार आहे. हे बघा ही पण. आणि ही 30 रुपये. तर मित्र बघा ही 30 रुपयाला असणार आहे. त्याच्यामध्ये चटणी वगैरे पण ठेवू शकतो आपण. ओके. आणि हा कमळ कसा असणार आहे? तर मित्र कमळ 30 रुपयाला असणार आहे. चला चला आणखी पाहूया आपल्याला आणखी काय पाहायला मिळतं. हे बघा या साईडला आपल्याला सिल्वरच्या प्लेटी वगैरे पाहायला मिळणार आहे. तर त्यांची किंमत वगैरे विचारूया. आणि लेदरच्या बॅग्स पॉकेट वगैरे पाहिजे ते पण आपल्याला मिळणार आहे.
आणि या साईडला पण बघा आपल्याला प्लेटी वगैरे पाहायला मिळणार आहे. दादा हे कसं असणार आहे?
बोला, 40ला एक आहे.
40 रुपयाला एक. तर मित्रांनो 40 रुपयाला एक असणार आहे. आणि ही चोकोनवाली तर 50 रुपयाला असणार आहे ती. आणि बघा ही पण भारी आहे. आणि बघा वेगवेगळे ट्रेप वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. आणखी पण पाहूया आपल्याला आणखी काय काय पाहायला मिळतं. बघा, ही प्लेट पण पाहू शकता.
350 एक आहे, 250 रुपये होणार.
दादा ही वाटी कशी असणार आहे? ही वाटी कितीला आहे?
30ला एक आहे.
30 रुपये. मित्र वाटी बघा 30 रुपयाला एक आहे.
30 वाले, 35 वाले, 40 वाले.
हे बघा 30 रुपये, 40 रुपये, 35 रुपये.
कशी आहे दादा? कमी नाही काय? तुम्ही पण घेणार आहे ना? मी नाही वाटत.
आणि बघा इथे पण आपल्याला पोथी वगैरे पाहायला मिळणार आहे. कशी असणार आहे काका ही? एक कितीला असणार आहे?
10 रुपयाला एक आहे, 30 रुपयाला 7.
अच्छा, 10 रुपयाला एक, 30 रुपयाला 7. तर 10 रुपयाला एक, 30 रुपयाला 7 असणार आहे. चला आणखी पण पाहूया. दादा किंमत काय असणार आहे बॅगची?
अर्धा डझन नाही येणार, अर्धा डझन.
60 रुपये. तर मित्र बघा 60 रुपयाला आहे. वाहन म्हणून देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि सरस्वतीवाली बॅग आणि
ते 25.
25 रुपये.
हो, 300 रुपये डझन.
तर मित्र बघू शकतो ना. तर मित्र बघा 300 रुपये डझन आहे. 25 रुपयाला एक बॅग असणार आहे. एक तर प्लेटी वगैरे विचारू कशा असणार आहे. दादा प्लेटी कशा आहे?
300 रुपये डझन.
300 रुपये डझन.
सिंगल पीस घेतला 30 रुपये, डझन घेतला 300 रुपये.
तर मित्र डझन घेतला 300 रुपये डझन आहे सिंगल, आणि सिंगल पीस 30 रुपयाला आहे. आणखी पण आहे बघा हे बाऊल पण.
50 रुपये, 50.
आणि हे बाऊल
400 रुपये डझन, 40 रुपये एक.
तर मित्र 40 रुपयाला आहे, 400 रुपये डझन आहे.
आहे डायरेक्ट 60 रुपये किलो.
तर 15-15 रुपयाला आहे.
50 रुपये.
आणि बघा हे हळदी कुंकवाचा करंडा पाहू शकता. हा कितीला असणार आहे?
डायरेक्ट टाका पॅकिंग घेते.
हा कासव कसा असणार?
हा, 30-30 रुपये.
30-30 रुपये. आणि बघा काईटच्या डिझाईन मध्ये पण आहे. चालेल, आणखी पण पाहूया.
ही 100 रुपये.
दादा किती रुपयाला असणार आहे?
कुठले? 20 रुपये.
20 रुपये. आणि हा
हे 50 रुपये.
मित्र 50 रुपयाला आणि हे 20 रुपयाला आहे. हे बघा हे 20 रुपये, ते 50 रुपये. हे बघा हे 50 रुपये, हे 20 रुपये.
काय मुखवटे? हे 1500.
आणि हळदी कुंकवाच्या करंड्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहे. एक मिनिट.
आणि बघा, इथे आपल्याला रेडीमेड गजरा पण पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला रेडीमेड गजरा वगैरे पाहिजे ना, तो पण मिळणार आहे. वन टाइम यूज असणार आहे. दादा, हे डब्बे कसे असणार आहे?
हाँ।
150 रुपये डझननी मिळणार आहे.
70 करेंगे 70.
आणि बघा, आणखी चांगल्या क्वालिटी पाहिजे ते पण मिळणार आहे. आणि हे कसे असणार आहे?
हे पण 150 रुपये डझन आहे.
हे पण 150 रुपये डझन. ओके. बघा, आणखी पण वान म्हणून खूप भारी भारी ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. डब्यांमध्ये पण खूप वेगवेगळ्या व्हरायटी इथे अवेलेबल आहे. हे बघा, हे बघा, हे 200 रुपये, 180 रुपये डझन आहे. चला चला, आणखी पण पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. तुम्ही गर्दी पाहू शकता मार्केटमध्ये. एक मिनिट. आणि बघा, कमळ पण भारी दिसतोय. अहो, कसं असणार आहे कमळ? 60 रुपये. आणि हा 120. मित्रांनो, 60 रुपयाला हा आणि हा 120 रुपयाला आहे. दिसायला पण भारी आहे. आणि बघा, हा येलो कलर मध्ये आहे आणि कलर ऑप्शन पण पाहायला मिळणार आहे तिकडे.
खालचं पण.
सॉरी, चला आणखी पण पाहूया आणखी आपल्याला काय काय पाहायला मिळतं पुढं. दादा, हे कसं असणार आहे? मित्र, 120 रुपयाला आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11 पीस पाहायला मिळणार आहे. आणि बघा हे, अरे हे कसं?
वो 30 रुपये का है.
मित्र, हे 30-30 रुपयाला आहे. आणि हे कसं?
वो भी 30 रुपये.
ओके मित्र, 30-30 रुपयाला आहे.
120 रुपये का है.
आणि बघा, कमळ पण पाहायला मिळणार आहे आपल्याला कपड्यांपासून बनवलेले. तर खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि बघा, या साईडला पण आपल्याला वाण वगैरे पाहायला मिळणार आहे. तर विचारा भाऊला प्राइस काय असणार आहे. भाऊ, प्राइस काय असणार आहे याची?
10 रुपये.
10 रुपये. आणि हे?
वो भी 10.
ते तर मित्र, 10-10 रुपये.
10-10 रुपये है.
तर मित्र, कोणते पण घ्या, 10-10 रुपयाला आहे.
ये 20 वाले.
अच्छा, हे 20-20 रुपयाला. तर मित्र बघा, हे 20-20 रुपयाला आहे. आणि बघा हे. आणि ही 60 रुपये. मित्र, 60 रुपयाला आहे. इथे समोर कबूतरखाना आहे आणि कबूतरखान्याच्या बरोबर हा वडाचं झाड आहे, वडाच्या झाडाच्या इथे. आणि बघा, या भावाचा स्टॉल आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना, बघा, हे वाण म्हणून मिळणार आहे. आणि बघा, पोती पाहिजे, पोती पण मिळणार आहे. पोती कशी असणार आहे?
4 रुपये का है.
किती? 4 रुपये. तर मित्र, 4 रुपयाला फक्त, म्हणजे इतकं स्वस्त कुठेच मिळणार नाही. आणि बघा, इथं पण आपल्याला वाण म्हणून खूप सुंदर सुंदर वस्तू पाहायला मिळणार आहे. तर किंमत वगैरे विचारूया. भाई, प्राइस क्या रहने वाला है इसका? मित्र, 50 रुपयाला असणार आहे. हे बघा. अरे, बडावाला और ये वाला मित्र कोणतं पण घ्या 50-50 रुपयाला. आणि बघा प्लेटींमध्ये आपल्याला खूप साऱ्या वाट्या वगैरे प्लेटी वगैरे पाहायला मिळणार आहे.
कौन चाहिए ना? 80 रुपये का है,
कितने का भैया?
35 का है।
मित्र 35 रुपीजला असणार आहे. हे बघा, और डझन कैसा रहेगा ये?
दर्जन आएगा 300 रुपये का दर्जन।
बरं, 300 रुपये डझन आहे. अरे बडा वाला?
ये वाला ये 60 रुपये का है।
हाँ, तो 60 रुपये. ये डझन कैसा आएगा?
ये 480 रुपये का दर्जन, 40 का हिसाब से।
400. ओके, 40 के हिसाब से, 40च्या हिशोबाने येणार आहे.
ये भी आए, इसमें भी कलर वलर है।
हे बघा, याच्यामध्ये पण कलर पाहायला मिळणार आहे. हे बघा, हे पण आहे.
ये भी आएगा 45 में, 40 40 40 लगा दूंगा।
हे बघा, हे 45 रुपीजला. तर मित्रांनो 40 रुपयाला मिळणार आहे. आणि बघा इथं हे पण बॅग भारी आहे, याच्यावरती सरस्वती पण.
ज़्यादा क्वान्टिटी चाहिए मैडम, ज़्यादा क्वान्टिटी चाहिए भाई, ये 60 रुपये लगा।
हे बघा, तर मित्रांनो ही जास्त क्वांटिटी घेणार तुम्ही तर 60 रुपयाला, म्हणजे डझन भर घेणार. आणि ये कैसा रहने वाला?
ये 60 रुपये का है।
60 रुपये का.
ज़्यादा क्वान्टिटी चाहिए, ये 50 लगा दूंगा 50।
तर मित्रांनो जास्त क्वांटिटी घेणार तर 50 रुपयाला मिळणार आहे. आणि बघा ही पण भारी आहे, किती आहे दाखवलेली नाही भावानी. आणि बघा ही, ये कैसा रहने वाला?
ये 60 रुपये का 40 में आएगा।
60 रुपया. और ये किती आहे?
ज़्यादा ज़्यादा क्वान्टिटी चाहिए 40 मिल जाएगा।
बरं, जास्त क्वांटिटी घेतणार तर 40 रुपयाला मिळणार आहे. आणि बघा हा भाऊ आहे ना बरोबर सौराष्ट्र या शॉपच्या बरोबर इथं.
ये आज अपना ही
अच्छा, हे भी अपना ही आहे क्या? आणि बघा इथं पण आपल्याला प्लेट वगैरे पाहायला मिळणार आहे. भाई ये प्लेट कसा रहने वाला? 80 रुपये. तर मित्र 80 रुपयाला आहे. आणि बघा हे पण भारी आहे. आणि हे कसे? 30 रुपयाला. तर मित्र बघा हे 30-30 रुपयाला आहे. आणि हे बाकी हे का 30 रुपये.
20 वाला आएगा, 30 वाला आएगा,
अच्छा, आणि बघा हे प्लेटी पण पाहू शकता, बघा किती सुंदर आहे. अरे ट्रे
आणि
30 रुपये. तर मित्र हे ट्रे बघा 30-30 रुपयाला असणार आहे.
भैया 20 तर ठीक आहे.
आणि हे पण पाहू शकता बघा फ्रुट्स वगैरे ठेवण्यासाठी भारी ऑप्शन आहे. आणि याची किंमत
तो 40 रुपये का।
40 रुपया. 40 रुपये. अरे बडावाला 60 रुपया. तर मित्र बघा त्या भावाकडे मिळणार आहे. आणि बघा त्या भावाकडे पण आपल्याला बॅग वगैरे पाहायला मिळणार आहे. कल्पना कंगन स्टोर, कल्पना कंगन स्टोरच्या बरोबर समोर. I hope guys तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.